नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण रेल्वे स्थानकाच्या समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाने घेतली रेल्वे अधिकाऱ्यांची भेट. कल्याण पूर्वेतील एफओबी बुकिंग कार्यालय लवकरात लवकर पूर्ण करा, ठाकरे गटाची मागणी. कल्याण पूर्वेत वर्षानुवर्षे रखडलेल्या एफओबी बुकिंग कार्यालय, रिक्षा स्टँडचे नियोजन आदी रेल्वे परिसरातील समस्यांबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण रेल्वे स्टेशन अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी रखडलेला एफओबी लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी केली. याचबरोबर कल्याण पूर्वेत रिक्षा स्टँडचे नियोजन करा, प्रसाधनगृह उभारण्याची मागणी देखील या बैठकीत करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह शहरप्रमुख शरद पाटील, बाळा परब, विधानसभा संघटक रुपेश भोईर, जगदीश तरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण पूर्वेतील लोकग्राम ब्रिजचे काम कधी पूर्ण होणार, टेंडरचा कालावधी संपला असल्याचा ठेकेदार याला ब्लॅकलिस्ट करून दंड वसूल करावा, नागरिकांसाठी ताबडतोब पूल सुरू करण्यात यावा. कल्याण पूर्व येथे रेल्वेची मोठी जागा उपलब्ध असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका व रेल्वे डिपार्टमेंट ते नागरिकांसाठी अद्याप rickshaw stand, bus depot, taxi stand, pay आणि पार्क, स्वच्छतागृह याची नियोजन करून नागरिकांना दिलासा देणे आवश्यक होते. पण अद्याप कल्याण पूर्वेच्या लोकांना अशी कोणतीच सुरक्षित सुविधा देण्यात आली नाही. कल्याण पूर्व विभागाचे पन्नास टक्के सांडपाणी हे रेल्वे हद्दीतून दुर्गाडी खाडीकडे जाते, पण काही ठिकाणी रेल्वे हद्दीतील नाले बांधले नाहीत. तसेच हे नाले पावसाळ्यापूर्वी साफ केले जात नाहीत. त्यामुळे कल्याण पूर्वेतील आनंदवाडी, गणेशवाडी, कोळशेवाडी, लोकग्राम, मंगल राघोनगर या परिसरात पावसाळ्यात त्या नाल्याचे पाणी शिरते व त्याचा त्रास कल्याण पूर्वेच्या नागरिकांना होत असतो. त्यामुळे त्यांची ताबडतोब दाखल घेणे आवश्यक आहे. कल्याण रेल्वे स्टेशन रिमॉडेलिंग नावावर रेल्वे प्रशासनाकडून व ठेकेदाराकडून अनेक झाडांची कत्तल केली आहे, पण नवीन एकही झाड लावले गेले नाही. या बाबतीत ठेकेदार व संबंधित रेल्वे अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. कल्याण रेल्वे स्टेशनवर अनेक असुविधा आहेत. पूर्ण प्लॅटफॉर्मवर पिण्याच्या पाण्याच्या पुरेशी सुविधा नाही. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, पण त्यात घाण पाणी साठलेले आहे. ते वेळेवर साफ केले जात नाही. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. स्काय वॉक व फेरीवाले बसताना मांडून बसत असल्याने चालणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या फेरीवाल्यांवर कारवाई करावी आदीसह इतर मागण्या यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आल्या.
दोन मेला आमचे शहर प्रमुख शरद पाटील आणि बाळा परब यांनी कल्याणच्या रेल्वेच्या समस्या संदर्भात निवेदन दिलं होतं आणि यात सुधारणा नाही झाली तर आम्ही रेल रोको करावी लागेल प्रवाशांना घेऊन, अशी एक आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर काल तातडीने ए डी आर एम सिंग साहेबांनी मीटिंग लावली होती, त्या ठिकाणी सुद्धा चांगली चर्चा झाली होती. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कल्याण पूर्वमध्ये जो वर्षानुवर्ष रखडलेला एफ ओ बी आहे त्याचं काम तातडीने पूर्ण करा. आजच्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की जून एंडपर्यंत आम्ही पूर्ण करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी बुकिंग ऑफिस असेल ते लवकरात लवकर चालू करा. आणि महत्त्वाचं म्हणजे कल्याण पूर्वमध्ये जे रिक्षा स्टँड असेल, बस स्टँड असेल, रेल्वेची जागा उपलब्ध आहे, पण त्या ठिकाणी लोकांना शौचालयाची सुद्धा सुविधा नाही, तर ती सुद्धा तातडीने करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं या एंडपर्यंत आम्ही करू, काही करू. त्याचबरोबर पूर्वेकडून येणारा पश्चिमेकडे येणारा पाण्याचा प्रवाह तो थांबणार नाही. रेल्वे प्रशासनाने जबाबदार, त्यासाठी नाली सफाई झाली पाहिजे. मुख्य म्हणजे स्मशानभूमीच्या बा बाजूला असलेला रेल्वेचा नाला म्हणजे तो कलवट तो साफ केला पाहिजे, तो मोठा केला पाहिजे. त्याचबरोबर अंबरनाथ येथील बी केबिन इथलं सबवे प्लॅटफॉर्म क्रमांक सातकडे येणारा सबवे आणि उल्हासनगरमधील आदर्शनगर आणि धोबीघाट इथले जे कलवट आहे ते साफ करा तातडीने, जेणेकरून वॉटर लॉगिंग होणार नाही, लोक पाण्यामध्ये बुडणार नाहीत. त्याचबरोबर जे शौचालय ते साफ असले पाहिजेत, फलाट साफ असले पाहिजेत, तिथं प्राथमिक उपचार केंद्र असले पाहिजे, डॉक्टर असले पाहिजेत आणि सुरक्षा व्यवस्थित असली पाहिजे, महिलांची सुरक्षा खास करून केली गेली पाहिजे. त्याचबरोबर स्कायवॉकवर असलेले गर्दुल्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करा, तिथं कुठेही लोकांना त्रास होणार नाही. आणि रहेजा कॉम्प्लेक्सकडून येणारा रस्ता तो तिथं एक्झिट असलं पाहिजे आणि पार्किंगची व्यवस्था जे पश्चिमला आहे त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित केली पाहिजे रिक्षांना, जेणेकरून पब्लिकला त्यांची सुविधा होईल. अशा प्रकारच्या आम्ही ज्या सूचना केल्या होत्या तातडीने त्यांनी सांगितलं आम्ही तातडीने इन्स्पेक्शन करून सर्वच्या सर्व पूर्ण करू, अशा प्रकारचं वचन कालसुद्धा दिलं होतं. आणि आज या ठिकाणी S C M, A D R M आणि आर पी एफचे आणि लोहमार्ग पोलीस सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचं संपूर्ण शिष्टमंडळ, शरद पाटील असतील, शहर प्रमुख आमचे बाळा ठिकाणी युवा सेनेचे नीरज कुमार हे सर्व उपस्थित होते. चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे या प्लॅटफॉर्मकडे येणाऱ्या किंवा लोकांना असलेल्या समस्या नक्कीच निवारण होईल आणि लोकांना चांगली सुविधा उपलब्ध करून देईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.